नमस्कार, मी संदीप देसाई. News eighteen lokmat विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. Mahavikas Aghadi चे शिल्पकार म्हणून पुढे आलेल्या राऊतांच्या एका मुलाखतीनं वादाचं मोहळ उठवलंय. राऊतांनी एकाच वेळी भाजपचं मित्रपक्ष असलेल्या Congress राष्ट्रवादीच्या नेत्यांना सुद्धा डिवचले आणि त्यामुळे संकटमोचकच कुठंतरी संकटात सापडलेत. Mahavikas Aghadi चा चाणक्य चक्रव्यूहात, संकटमोचकच बनले संकटवीर. राऊतांच्या तोफगोळ्यांनी आघाडी घायाळ. मंडळी, संजय राऊतांच्या तोफगोळ्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात हल्लकल्लोळ माजवलाय. फायरब्रँड नेते अशी ओळख असलेल्या राऊतांनी आजवर अनेकांना शिंगावर घेतलं. निवडणुकीनंतरच्या सत्तानाट्यावेळी रोज सकाळी सकाळी धडाडणाऱ्या राऊतांच्या तोफगोळ्यांनी भाजपची झोप उडवली. भाजप आणि शिवसेनेची युतीची अभेद्य दिवार उद्ध्वस्त केली. त्यांच्याच प्रयत्नातून राज्यात Mahavikas Aghadi अस्तित्वात आली. पण आता त्यांच्या धडाडणाऱ्या तोफेच्या तोंडी महाविकास आघाडीचेच नेते आल्यानं Congress राष्ट्रवादीच्या नेत्यांचीच गोची झाली आहे. lokmatच्या कार्यक्रमात दिलेल्या मुलाखतीत बेधडक राऊतांनी एकाच वेळी अनेकांना शिंगावर घेतलं.
हा करीम लाला होता, त्याला भेटायला इंदिरा गांधी जायच्या पायधुणीला. हे अंडरवर्ल्ड आम्ही पाहिलंय. हे आता काही नाही, आता किरकोळ लोक आहेत.
की शिवसेनेनं Shivsena हे नाव ठेवताना वंशजांना विचारलं नव्हतं असं देखील ते बोलले.
नाही, त्यांनी वंशज असल्याचे पुरावे घेऊन यावे. वंशजांना विचारण्याची पद्धत नाही आहे आपल्याकडे.
आणि हां,
छत्रपती शिवाजी महाराज हे या विश्वाचं दैवत आहे. आम्ही जेव्हा देवाची पूजा करतो तेव्हा गणपतीला विचारला जात नाही तुझी पूजा करतोय म्हणून, किंवा विष्णूला विचारला जात नाही. बघा, अशा प्रकारचा आमच्या गाडीचा एखादा नट बोल्ट ढिला करण्याचा प्रयत्न होईल याची मला पूर्ण खात्री होती, पण गाडी आमची घसरणार नाही याचीही खात्री होती. त्यांनी नट बोल्ट ढिला करायचा प्रयत्न केला, पण चाकं शाबीत होती सगळी आमची.
पण ते तुमच्या गाडीचं एक चाकच घेऊन गेले, तुम्हाला परत आणावं लागलं.
अजिबात नाही. त्यांना असं वाटलं ते स्टेपनी घेऊन गेले होते.
म्हणजे Ajit Pawar स्टेपनी आहेत.
बरं का, तीनशे सत्तर कलमा संदर्भात.
रोखठोक बोलण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या राऊतांनी उपस्थितांच्या टाळ्या मिळवल्या खऱ्या, पण आपल्या तिखट शब्दांनी अनेकांची मनही दुखावली. त्यामुळे सगळेच जण मिळून राऊतांचा रोखठोक समाचार घेऊ लागलेत.
की हे सगळं संजय राऊत करतोय, हे स्वतः एवढी हिंमत दाखवू शकत नाही. संजय राऊत किती धाडस करतोय, सत्तेची किती माज आहे त्याला. म्हणजे दाऊद दाऊदला मी दम दिला होता, दाऊदशी मी बोलत होतो, दाऊदशी कोण दुसरा व्यक्ती बोलला मी बोलत होतो, पोलीस ठेवतील का? जाऊन चौकशी करतील, घेऊन जातील, चौकशी करतील. मग ह्याची चौकशी का नाही अजून केस रेकॉर्ड करत, का नाही चौकशी करत?
एरवी विरोधकांवर तिखट हल्ले करणाऱ्या राऊतांनी आप्तस्वकीयांवर डागलेले तोफेचे गोळे Mahavikas Aghadi च्या वाटेतले सुरुंग ठरू शकतात.
लगता है ये बहुत ही अशोभनीय किस्म का बयान Shivsena के नेता ने दिया और उनको ये बयान वापस लेना चाहिए और इस तरह के अगर बयान देते रहेंगे तो निश्चित तौर पर बात और बिगड़ सकती है.
शब्द हे दुधारी असतात, त्याची ताकद आणि परिणामांची जाणीव राऊतांसारख्या चाणक्यांना असणार यात शंका नाही. त्यामुळे Mahavikas Aghadi चा शिल्पकार ठरलेला हा चाणक्य संकटमोचक ठरण्याऐवजी संकटवीर ठरून चक्रव्यूहात अडकलाय.
धनंजय मुंडे आणि माझं आत्ताच बोलणं झालेलं आहे.
Bureau report, news eighteen Lokmat.
Dhananjay Munde आणि मी काय पुष्कळची माणुसकी झालो नाही. माझ्यावरती बाळा
तर बेधडक वक्तव्यासाठी प्रसिद्ध असलेल्या संजय राऊत यांनी एकाच वेळी अनेकांना शिंगावर घेतले. विशेष म्हणजे यावेळी त्यांनी मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसच्या नेतृत्वालाच डिवचल्यानं मकर संक्रांतीच्या दिवशीच Congress शिवसेनेच्या नात्यातल्या गोडव्याला धक्का बसलाय. राऊतांच्या वाग्बाणांनी Congress घायाळ, दुखावलेल्या काँग्रेसनं भरला राऊतांना दम. काँग्रेसच्या रौद्र अवतारानंतर राऊत बॅकफूटवर.
धनंजय मुंडे आणि माझं आत्ताच बोलणं झालेलं आहे.
शिवसेनेचे फायर ब्रँड नेते संजय राऊत त्यांच्या रोखठोक मुलाखतीनं वादाच्या भोवऱ्यात सापडलेत.
धनंजय मुंडे आणि मी काय पुष्कळची माणुसकी माझ्यावर
देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी अंडरवर्ल्ड डॉन करीम लालाला भेटायला जायच्या असा खळबळजनक दावा संजय राऊतांनी केल्यानं एकच हलकल्लोळ माजलाय.
हा करीम लाला होता, त्याला भेटायला इंदिरा गांधी जायच्या पायधुणीला. हे अंडरवर्ल्ड आम्ही पाहिलंय. हे आता काही नाही, आता किरकोळ लोक आहेत.
राऊतांच्या बेफान बोलंदाजीनं भाजपला फुलटॉस दिल्यावर भाजप ती संधी सोडणं शक्यच नाही. विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis आंनी राऊतांसह काँग्रेसलाही खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला.
Congress पार्टी अंडरवर्ल्डच्या मसल पॉवरवर या ठिकाणी निवडणुका जिंकत होती का, अशा अनेक शंका आणि प्रश्न आता या खुलास्यामुळे या ठिकाणी तयार झाले आहेत.
तीनशे सत्तर कलमा
रोखठोक संजय राऊतांनी आजवर तिखट बाणांनी भाजपला घायाळ केलं, शिंगावर घेतलं तेव्हा काँग्रेसच्या नेत्यांना त्यांचं कौतुक वाटायचं. पण राऊतांच्या वाग्बाणांनी काँग्रेसच्या नेतृत्वाचा वेध घेताच काँग्रेसच्या नेत्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली आहे. संतापलेल्या काँग्रेसच्या नेतृत्वानं राऊतांना दम भरलाय.
खासदार संजय राऊत यांचं हे विधान चुकीचं आहे. अशा प्रकारचं विधान पुन्हा होऊ नये याची काळजी त्यांनी घ्यावी आणि आम्ही अशा प्रकारचं केलेले विधान इथून पुढच्या काळामध्ये सहन करणार नाही.
संजय राउत जी का जो बयान है इंदिरा जी के बारे में वो एकदम आपत्तिजनक है, बेहद आपत्तिजनक है और ये कहीं ना कहीं इंदिरा जी को अपमानित करने वाला बयान है, उनके पूरे चरित्र के ऊपर, उनके व्यक्तित्व के ऊपर लांछन लगाने वाला आरोप है. मुझे लगता है ये बहुत ही अशोभनीय किस्म का बयान Shivsena के नेता ने दिया और उनको ये बयान वापस लेना चाहिए और इस तरह के अगर बयान देते रहेंगे तो निश्चित तौर पर बात और बिगड़ सकती है.
काँग्रेसच्या आक्रमक भूमिकेनंतर राऊतांना बॅकफूटवर यावं लागलं.
कि मेरी उस बात से इंदिरा जी की प्रतिमा को ठेस पहुंची है या किसी की भावना को ठेस पहुंची है तो मैं मेरा वक्तव्य पीछे लेता हूं.
सत्तेसाठी किमान समान कार्यक्रमावर एकत्र आलेली Shivsena आणि काँग्रेसमध्ये सावरकरांवरून ठिणगी पडली होती. राहुल गांधींनी सावरकरांवर केलेल्या वक्तव्यानंतर आक्रमक झालेल्या शिवसेनेनं काँग्रेस नेतृत्वाला सुनावलं होतं. आता काँग्रेसनंही संधी साधत राऊतांना सुनावलंय. पण एकीकडे मकर संक्रांतीच्या दिवशी गोडगोड बोला असं म्हणत सगळेजण तिळगुळ देत होते, त्याच वेळेला राऊतांच्या तिखट शब्दांनी Congress आणि शिवसेनेच्या नेत्यांमधला गोडवा कमी केला हे नक्की. Bureau report, news eighteen Lokmat.
स्वातंत्र्यासाठी निर्माण झालेला पक्ष आहे तो.
तर दुसरीकडे उदयनराजे भोसलेंबद्दल केलेल्या संतापजनक वक्तव्यानंतर संजय राऊत वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. बेधडक वक्तव्यानं भल्या भल्यांना अंगावर घेणारा Mahavikas Aghadi चा चाणक्य स्वतःच चक्रव्यूहात अडकलाय. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी शिवाजी महाराजांच्या वंशजांबद्दल केलेल्या बेताल वक्तव्यानंतर राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. एका बाजूला राजे समर्थक आक्रमक झालेले असताना दुसऱ्या बाजूला शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडेंनी सांगली बंदची हाक दिली आहे.
निंदनीय अपमान केला आहे त्याचा आम्ही कडकडीत निषेध करतो आणि तो निषेध केवळ उदयन महाराजांचा नव्हेच तर संबंध देशाला प्राणभूत असणाऱ्या छत्रपती परंपरेचा तो अपमान आहे असा आम्ही मानतो. त्या प्रित्यर्थ सांगली जिल्हा उद्या दिनांक सतरा जानेवारी रोजी गाव पातळीपर्यंत कडकडीत बंद राहील.
राऊतांनी शिवाजी महाराजांच्या वंशजांकडे पुरावे मागून छत्रपती घराण्याचा आणि साताऱ्याच्या गादीचा अपमान केल्याच्या निषेधार्थ साताऱ्यात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. राऊतांच्या नावाच्या गाढवांच्या गळ्यामध्ये पाट्या टाकून उदयनराजे समर्थकांनी गाढवांची धिंड काढली. तर तिकडे सोलापुरात छत्रपती ग्रुपनं संजय राऊतांचा प्रतिकात्मक पुतळा जाळलाय.
बैलगाडी चालत असते आणि त्या बैलगाडीच्या खाली बैल बै बैलगाडी ओढत असतात, बैलगाडीच्या खाली कुत्रं चालत असतं. तशी ह्या संजय राऊतची अवस्था झालेली आहे. ही जी तीन पक्षाचं सरकार एकत्र झालं आहे आणि हे सरकार माझ्यामुळे स्थापन झालेलं आहे, अशा आविर्भावात असलेला संजय राऊत, त्याला वाटतं की ह्या सरकारचा गाडा सबंध मी ओढत आहे.
प्रत्येक वेळेस तो बंद खोलीतूनच बोलतो. त्यानं एकदा लाईव्ह रस्ते येऊन बोलावं. त्याचे कपडे पण छत्रपतींचे मावळे ठेवणार नाहीत. त्यांनी आराध्य दैवताच्या हाताला त्यांनी हात घातलाय, त्याला परत आम्ही कुठेही फिरून देणार नाही, एवढंच बोलतो.
राऊतांच्या वक्तव्याचा भाजप नेत्यांनीही खरपूस समाचार घेतला.
छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे, महाराष्ट्राचं नाही देशाचं दैवत आहे. आमच्या दैवताबद्दल, त्यांच्या खानदानाबद्दल, वंशाबद्दल जर काय बोलाल तर जीभ जाग्यावर राहणार नाही, एवढाच इशारा मी आज देतोय.
भाजपच्या नेत्यानं लिहिलेल्या पुस्तकावरून भाजप आणि उदयनराजेंना टार्गेट करण्याच्या नादात राऊतांची जीभ घसरली. राऊतांनी एकाच वेळी भाजप, उदयनराजे, Congress, Ajit Pawar अशा अनेकांना अंगावर घेत वादाचं मोहळ उठवून दिलंय. त्यामुळे सगळ्यांच्या टार्गेट पॉइंटवर आलेला चाणक्य स्वतःहून चक्रव्यूहात अडकलाय. यातून ते स्वतःची कशी सुटका करून घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat. तर संजय राऊत यांच्यावर नारायण राणेंनी सुद्धा सडकून टीका केली. राणेंना काही काम नाहीये असं प्रत्युत्तर संजय राऊतांनी दिलंय.
हे बघा, लोकांना काय काम नाही, त्या निमित्तानं का मिळालं असेल त्यांनी करत राहो. मला कोण काय बोललं याच्यासाठी मला वेळ नाही. आम्हाला महाराष्ट्रामध्ये चांगली कामं करण्यासाठी सरकार दिलेलं आहे आणि विरोधी पक्षाला त्यांची कामं करू द्या, पण विरोधी पक्षानं प्रतिष्ठा ठेवावी स्वतःची, एवढंच मी सांगेन. अशा प्रकारच्या वक्तव्याकडे वेळ द्यायला सध्या आम्हाला वेळ नाही. माझ्या विरोधी पक्षाला शुभेच्छा आहेत.
तर इतिहासाचे अभ्यासक पांडुरंग बलकवडे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
दत्तक घेण्याची परंपरा ह्या देशामध्ये फार काळ चालू आहे. त्यामुळे कोण कुणाच्या रक्ताचा वारस किंवा आहे का नाही असा वाद उभा करणं खरं तर मला अतिशय गैरलागू असं वाटतंय. अशा पद्धतीचे वाद उभे करून समाजामध्ये आपण काय निर्माण करणार आहोत? समाजात का बरं संघर्ष निर्माण करताय?
पुन्हा एकदा स्वागत. आता आम्ही जी बातमी तुम्हाला दाखवणार आहोत ती तुम्हाला वाऱ्यावरची वरात वाटेल, मात्र आता हवेवर शेती करता येणं शक्य झालेलं आहे. नव्हे तर हवेवर शेती सुरू सुद्धा झाली आहे. बघूया. आतापर्यंत कधीही न पाहिलेली ही हवेवरची शेती पहा. होय, एरोपॉनिक्स या तंत्राचा वापर करून विषमुक्त भाजीपाला पिकं घेण्याचं तंत्र लवकरच शहरी भागात घेतलं जाणार आहे. बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रानं हे तंत्र विकसित केलंय. प्रगत राष्ट्रांमध्ये एरोपॉनिक्सचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. आर्चिडपासून ते जरबेरा, ढोबळी मिरची, काकडीपर्यंतची पिकं कोकोपीटच्या बॅगमधून घेतली जातात. आता हायड्रोपोनिक्स हे तंत्रही बऱ्यापैकी रुजलं आहे.
आपण एकदम कमी क्षेत्रामध्ये, एकदम एकदम कमी जागेवर आपण हवेद्वारे, म्हणजे हवेमध्ये एकदम तुषार सिंचनचा वापर करून त्याद्वारे आपण घरच्या घरी किंवा कमी याच्यावर किंवा गच्चे गच्चीवर आपण भाजीपाला उत्पादन करू शकतो.
घराच्या गच्चीवरही विषमुक्त शेती करता येऊ शकते.
भाजीपाला किंवा पिकांमध्ये थरांची शेती केली जाते. यामध्ये भाजीपाल्याच्या रोपाला थेट पाण्यात न ठेवता जमिनीपासून काही अंतरावर त्याची रचना केली जाते. फक्त शेतीप्रमाणेच त्यांची पानं जमिनीबाहेर राहतील अशी रचना असते. त्यांची मुळे आणि जमीन यात अंतर ठेवून या मुळांना थेट सलग पाणी दिलं जात नाही. त्याऐवजी खतांची मात्रा फवारणीच्या रूपामध्ये दिली जाते.
आज ही रोपं सर्वसाधारण पंधरा दिवस वयाची आहेत. चाळीस दिवसानंतर हाच भाजीपाला आपल्याला खाण्यायोग्य होणार आहे. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रासायनिक औषध वापरलेलं नाही आहे. फक्त पिकाला लागणारी तेरा अन्नद्रव्य आपण हवेतून पाण्याच्या माध्यमातून आपण त्या मुळांना देत असतो आणि तेवढ्यावर हा भाजीपाला उत्पादन झालेलं आहे.
बारामतीच्या कृषी प्रदर्शनात एरोपॉनिक्सचा हा प्रयोग सर्वात लक्षवेधी ठरतोय. Jitendra Jadhav, news eighteen Lokmat, Baramati. बर्फात एक व्यक्ती सुमारे दहा फुटांपर्यंत गाडली गेली होती. त्याचा जीव संकटात सापडला. त्या व्यक्तीचं पुढे काय झालं असेल हा तुम्हाला पडलेला एक प्रश्न आहे. मात्र त्यासाठी बघूयात हा आमचा एक स्पेशल रिपोर्ट.
लष्कराचे जवान त्यांच्या हातातल्या साहित्यानं बर्फ बाजूला करतात. चार ते पाच जवान होईल तितक्या जलदपणे हा बर्फ बाजूला करण्याचा प्रयत्न करतात, कारण या बर्फाखाली एक जिवंत व्यक्ती गाडली गेली आहे. त्या व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी जवान प्रयत्नांची शर्थ करतात. बराच मोठा बर्फ बाजूला केल्यानंतर आता हातानं बर्फ हटवायला त्यांनी सुरुवात केली आहे. जवानांच्या प्रयत्नांना यश यायला सुरुवात झाली आहे. बर्फात गाडलेल्या व्यक्तीला कमरेपर्यंत बाहेर काढण्यात आलं. अखेर खालचा बर्फ बाजूला सारून तारिक इक्बालला खेचून वर आणलं गेलं आणि लगेचच प्रथमोपचाराला सुरुवात झाली. तारिकला स्टेबल करतच हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यात आलं. काश्मीरच्या लाचीपुरा भागात ही घटना घडली आहे. जवानांनी वीस मिनिटात बर्फात गाडल्या गेलेल्या तारिक इक्बालची सुटका करून त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. वेळेत उपचार मिळाल्यानं तारिकला चोवीस तासात डिस्चार्ज देण्यात आला. मृत्यूच्या दाढेतून परत आणणाऱ्या जवानांचे तारिकनं आभार मानले आणि पुनर्जन्म झाल्याची प्रतिक्रिया दिली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.